नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला बारामतीतील एका बँक मॅनेजरची स्टोरी सांगणार आहे. माणूस सुखी समाधानी राहण्यासाठी पैसे कमावतो. ते पैसे कमवण्यासाठी तो काम करतो. पण ते कामच जर तुम्हाला समाधानाऐवजी मानसिक दबाव आणत असेल तर ते काम करण्यात काहीच अर्थ नाही, नाही का? असाच विचार त्या बँक मॅनेजरनेही केला होता. पण पुढे काय झालं ते आपण ऐकूयात. पुणे जिल्ह्यातील बारामती, जिथे बँक ऑफ बडोदाची एक बँक आणि तिथेच शिवशंकर मित्रा नावाचा एक बावन्न वर्षाचा माणूस आपलं आयुष्य जगत होता. त्या बँकेत तो काम करत होता. उत्तर प्रदेशातून आलेला शिवशंकर हा त्या बँकेचा मॅनेजर होता. कामावर निष्ठा असलेला, कुटुंबावर प्रेम करणारा आणि प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य पार पाडणारा तो एक सामान्य माणूस होता. त्याच्या आयुष्यात आधी सर्व काही ठीक चाललं होतं, पण गेल्या काही दिवसांपासून त्याच्या खांद्यावर एक अदृश्य ओझं वाढत होतं. बँकेच्या अतिरिक्त कामाचं ओझं. कितीतरी दिवस त्याने डोळ्यात तेल घालून काम केलं, पण तरीही तो दबाव कमी होत नव्हता. पाच दिवसांपूर्वी त्याने वरिष्ठांना स्वेच्छानिवृत्तीची विनंती केली होती, कारण त्याला वाटत होतं की आता बास झालं, या दबावात मी आणखी जगू शकत नाही. पण त्याच्या विनंतीला कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्याच्या आशेचा किरण हळूहळू मावळत चालला होता. गुरुवारी सतरा जुलै रोजी बँक बंद झाल्यावर जिथे त्याने इतकी वर्षे काम केलं होतं, त्याच बँकेच्या आतमध्ये त्याने एक अत्यंत टोकाचं पाऊल उचललं. त्याने गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. त्याच्या टेबलावर एका चिठ्ठीत त्याच्या मनातील शेवटच्या भावना लिहिल्या होत्या. त्यात त्याने स्पष्ट म्हटलं होतं, मी शिवशंकर मित्रा, मुख्य प्रबंधक, बँक ऑफ बडोदा बारामती, मी आज बँकेच्या अतिरिक्त दबावाच्या कारणामुळे आत्महत्या करत आहे. माझी बँकेकडे विनंती आहे की कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त दबाव टाकू नका. सर्वांना आपापल्या जबाबदारीची पूर्णपणे जाणीव आहे आणि ते शंभर टक्के आपले योगदान देत असतात. त्या चिठ्ठीत त्याने हेही लिहिलं होतं की मी पूर्णपणे शुद्धीत असताना आणि स्वतःच्या इच्छेने आत्महत्या करत आहे.
त्याच्यामध्ये माझ्या कुटुंबाची कोणतीही चूक नाही. कोणालाही जबाबदार धरू नये. मी फक्त बँकेच्या प्रचंड दबावामुळे आत्महत्या करत आहे. आणि सगळ्यात हृदयद्रावक म्हणजे त्याने आपली पत्नी प्रिया आणि लाडकी मुलगी माही यांना उद्देशून लिहिलं होतं, प्रिया, मला माफ कर. माही, मला माफ कर. एका क्षणात एका माणसाने आपल्या कुटुंबाचं, आपल्या स्वप्नांचं आणि आपलं आयुष्य गमावलं होतं. त्याने आपले डोळे दान करण्याची इच्छा देखील व्यक्त केली होती. कदाचित त्याला वाटलं असेल की त्याचे डोळे दुसऱ्या कोणाच्या तरी आयुष्यात प्रकाश देतील. शिवशंकर मित्राच्या आत्महत्येने केवळ एका कुटुंबाचं नव्हे, तर समाजाचं लक्ष एका गंभीर समस्येकडे वेधलं आहे. कामाच्या ठिकाणचा वाढता दबाव आणि मानसिक आरोग्य. त्याच्या मृत्यूने एक प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे की आपण आपल्या कर्मचाऱ्यांची काळजी घेतोय का? त्यांच्या मनावर येणारा ताण आपण ओळखतोय का? ही कथा फक्त शिवशंकर मित्राची नाही, तर अशा अनेक लोकांची आहे जे गप्पपणे कामाच्या दबावाखाली दबले जात आहेत. शिवशंकर मित्राने आपल्या मृत्यूतून एक महत्त्वाचा संदेश दिला आहे. प्रत्येक कर्मचाऱ्याला माणूस म्हणून समजून घ्या, त्यांच्या मर्यादा ओळखा आणि त्यांना योग्य मानसिक आधार द्या. कामाचा दबाव त्यांच्यावर टाकू नका. या घटनेने आपल्याला विचार करायला लावला आहे की खरंच आपण कामाच्या या धकाधकीच्या जीवनात माणूस म्हणून एकमेकांची काळजी घेतोय का? पण मंडळी, आपलं जीवन हे अनमोल आहे हेही आपण लक्षात ठेवायला हवं. जिथे अडचणी नाहीत ते जीवनच कसलं. त्यामुळे अडचणींवर मात करायला शिका. तुमची तुमच्या कुटुंबाप्रती असलेली जबाबदारी ओळखा आणि जीवन आनंदाने जगा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.